तर आज आपण सर्वांच्या आवडीचं असं बनवणार आहोत Mumbai Femous vada pav. आणि वडापावमध्ये लागणारी जी सुखी लाल चटणी असते तीही आपण बनवणार आहोत. यासाठी आपण बेसनचा वापर नाही करणार आहोत, तर कशी बनवायची तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सोबतच वडापावच्या भाजीमध्ये जी सिक्रेट चटणी वाट वापरली जाते, ज्यामुळे या वडापावची चव एकदम अप्रतिम लागते, तेही कसं बनवायचं पाहणार आहोत. अगदी स्टॉलवरती मिळतो तसाच वडापाव आपण घरच्या घरी बनवणार आहोत. मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे, एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, तर नक्की एकदा करून बघा. तर सर्वात आधी आपण बेसन भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दीड कप बेसन घेतलेला आहे. बेसन चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अगदी थोडंसं घेतलेलं आहे, अर्धा चमचा एवढं ओवा. ओव्यामुळे ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत नाही, कारण बेसनचा वापर केलेला आहे, गॅसेसचा होत नाही, त्यामुळे हातावरती चुरणाचा बे ओवा घालायचा आहे. सोबतच थोडीशी घालूया हळद पावडर पाव चमचा एवढी, आणि आपल्या वड्याला खूप छान कलर येतो. आणि चवीनुसार घालूया मीठ. आता हे सर्व साहित्य आपण थोडं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ व्यवस्थित सर्व सा पिठामध्ये मिक्स होईल. आणि यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर चांगलं अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण पातळ आपल्याला असं मिश्रण नको आहे, थोडंसं घट्टसर हवं आहे. तर ते कसं कितपत घट्ट हवं आहे तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. फक्त व्यवस्थित सतत थोडं थोडं पाणी घालत आपण मिक्स करून घेणार आहोत. जेवढं बेसन आपण व्यवस्थित फेटून घेऊ तेवढंच वडापाव आपला मस्त असा फ्लफी आणि हलका होईल. त्यामुळे बेसन आधी मी भिजवून ठेवायचं, कारण जेवढं बेसन व्यवस्थित भिजलं जातं तेवढाच वडापाव आपला टेस्टी होतो चांगला. जसं स्टॉलवरती मिळतो मस्त असं बाहेरून टम्म असा फुगलेला आणि स्मूथ एकदम असं बॅटर असतं ना, तसं आपण बनवून घेणार आहोत. इतपत आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. याला आपण अर्धा तास साईडला ठेवून देऊया. आणि पुढे आपण आता वडापावची जी सुकी चटणी असते लाल ती बनवण्यास, त्यासाठी एका पॅनमध्ये आपण पाच लसूण घ्यायचे आहेत, फक्त हलकासं परतून घ्यायचं आहे, कारण जर लसूण कच्ची वापरली तर ना तर लसणाचा असा कच्चा फ्लेवर येतो जो चटणीमध्ये चांगला नाही लागत. त्यामुळे हलकासा स्पॉट येईपर्यंत, असे बघा इतपत स्पॉट येईपर्यंत आपण ही लसूण भाजून घ्यायची आहे. आता लसूण आपली भाजली गेलेली आहे. त्यानंतर ही चटणी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे टोस्ट, जे चहाबरोबर टोस्ट खाल्ले जातात ते. तर आपण या टोस्टपासून बनवणार आहोत आजची जी वडापावची सुकी लाल चटणी असते ती. वडापाववाले वगैरे स्टॉलवरची ह्याच पद्धतीने चटणी बनवतात, त्यामुळे त्यांची बघितलं चटणी एकदम मस्त सुकी अशी ड्राय असते. बेसनचा पासून बनवायला गेलं ना तर बेसनचा एवढा घोळ निघत नाही, जे आपण चुरा असतो तो, तर त्यापेक्षा हे ह्याने बनवलेली चटणी टोस्टने खूप छान लागते. आता यामध्ये लसूण घातलं आहे, त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि कलर आणि टेस्टसाठी ते पण लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडी लालसर कलरही छान येईल, त्यामुळे अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आणि याला मस्त असं बारीक वाटून घेऊया.
तर ही आपली मस्त अशी वडापावची सुकी लाल चटणी तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तरी चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. मस्त अशी इन्स्टंट अशी आपली सुकी वडापावची चटणी तयार झालेली आहे. बिना बेसन तर एकदा नक्की करून पहा. आता ही चटणी आपण साईडला ठेवू आणि सेम मिक्सर जार आहे तो घेऊ आणि त्यामध्ये आपण आता वडापावच्या भाजीसाठी जी सिक्रेट चटणी लागते ती बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुक्या चार ला हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, त्यासाठी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच कढीपत्ता घालायचा आहे, वीस पंचवीस अशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि सोबतच लसूण घ्यायचे आहेत, तर पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि एक चमचा आपण यामध्ये घालणार आहोत जिरं आणि थोडंसं एक चमचा एवढा सुके धणे. आता पाण्याचा अजिबात वापर न करता याला आपण थोडंसं असं जाडसर वाटून घेणार आहोत. तर बघा अगदी मग चमच्याने मिक्स करत करत आपण याला थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे ठेच्यासारखं. आता याला ठेवूया साईडला आणि वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा घालूया मोहरी. मोहरी जरा तडतडली का आपण यामध्ये घालणार आहोत उडदाची डाळ. थोडंसं आपण जी राई आहे ती आपण मोहरी थोडीशी हलकीशी तडतडू द्यायची, नाही तर काय होईल याचं कडवटपणा येईल जेव्हा आपण वडापाव खाऊ तेव्हा. तर त्या मोहरी तडतडली का यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे. उडदाच्या डाळीमुळे ना खूप छान फ्लेवर येतो. तर आपण वडापाव खातो तेव्हा मस्त अशी डाळ कुरकुरीत लागते ना, खूप छान लागते. तर एकदा नक्की घालून बघा. तर उडदाची डाळ ही आपण थोडीशी तेलावरती भाजून घेणार आहोत. थोडंसं असं त्याला कलर आला पाहिजे का इतपत असा थोडासा लालसर कलर आला पाहिजे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा एवढा आपण घालणार आहोत हिंग. हिंगामुळे गॅसेसचा प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे हिंग नक्की वापरा. आणि अर्धा चमचा यामध्ये आपण घालणार आहोत हळद पावडर. आणि सोबतच आपण यामध्ये आता जे आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घेतली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. आणि हे पूर्ण व्यवस्थित एकदम लो फ्लेमवरती पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा गेला ना की भाजीला छान फ्लेवर येतो. तर एकदम लो फ्लेमवरती एक दोन मिनटं आपण याला प व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर बघा मस्त असा खमंग असा सुगंध सुटलेला आहे, कारण पूर्ण जो कच्चेपणा आहे आपल्या चटणीचा निघून गेलेला आहे. तर याला थोडं थंड होऊ देऊया आणि आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. तरी आपली चटणी थोडी थंड होते तोपर्यंत इथे बघा मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे आपण बटाटे पूर्णपणे थंड झाले पाहिजेत. उकडल्यानंतर गरम गरम बटाटे कुस्करायचे नाहीत, नाहीतर काय होतं असं चिवटपणा येतो त्यांना, त्यामुळे एकदम पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत बटाटे. आणि बटाटे आपल्याला स्मॅश वगैरे करून घ्यायची गरज नाही, हातानेच असे रफली कुस्करून घ्यायचे. त्याच्यामुळे छोटे छोटे बाईट्स राहतात ना, ते खाण्या खाताना खूप मजा येते.
तर असं थोडंसं रफली आपण असं याला कुस्करून घ्यायचं आहे. तर यानंतर यामध्ये आपण आता साहित्य ॲड करूया. थोडं थोडंसं घालूया चवीनुसार मीठ आणि सोबतच आपण जी आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवून ठेवली होती, फ्राय करून घेतली होती ती, आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे छान टेस्ट येते. आणि आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर, आलं लसूण मिरची आणि जे आपण कढीपत्ता वगैरे घातली ती टेस्ट चटणी बनवून बघा, खूप छान टेस्ट येते भाजीला. अगदी वडापावच्या गाडीवरती वगैरे मिळतात तशीच हुबेहूब टेस्ट तुम्हाला घरच्या घरी मिळेल. तर एकदा नक्की करून पहा. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भाजी बघा एकदम मस्त अशी ड्राय झाली, हाताने अशी चिपकत नाही आहे, चिकटपणा नाही आहे त्याला. व्यवस्थित आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहोत. तर आता वडापाव तुम्हाला कुठल्या साईजचा असे जास्त मोठा किंवा मीडियम साईजचा हवा असेल त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घ्या. तर मी थोडे मीडियम साईजचेच वडापाव बनवते, त्यामुळे मी अगदी व्यवस्थित या साईजचे वडे बनवून घेतलेले आहेत बघा. म्हणजे मस्त स्मूद असं स्मूथनेस आला आहे त्याला. तर या पद्धतीने आपण वडे बनवून घेऊया. या प्रमाणामध्ये आपण जे बटाटे घेतले होते अर्धा किलो, त्यामध्ये कमीत कमी पन दहा ते बारा बारा तेरा वडे त्या आरामात तयार होतात. तर असेच मी सर्व वडे जे आहेत बनवून घेते. आणि आता आपले वडे बनवून झालेले आहेत आणि पीठही आपलं मस्त सेट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक अशी वस्तू घालणार आहोत ज्यामुळे आपला जो वडापावचं टेक्स्चर आहे सेम टू सेम बाहेरून कुरकुरीतपणा आणि स्टॉलवरती मिळतात तसं येण्यासाठी. तर यामध्ये घालूया अगदी दोन पिंच एवढाच आपण बेकिंग सोडा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर काय होईल तेलकट होतील वडे. त्यामुळे फक्त दोन पिंच एवढंच घालायचं आहे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं फेटाल ना तेवढंच वडापाव जो आहे वडा आपला मस्त असं कुरकुरीत आणि बाहेरच्या त्याला टेक्स्चरच वेगळं येईल. त्यामुळे फक्त दोन तीन मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता बॅटर आपलं तयार आहे बेसनचं, आपले वडेही तयार आहेत, तेलही मी तापत ठेवलेलं आहे. तर आपण जो वडा बनवून ठेवला होता तो एक एक वडा घ्यायचा आहे, बॅटरमध्ये असं व्यवस्थित डीप करायचं, एक्स्ट्राचे आहे बॅटर ते काढून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम असलं पाहिजे आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. बॅटर जर तुम्ही जास्त पातळ ठेवलात ना तर काय होईल, जेव्हा आपण हे ब वडे तेलामध्ये सोडू तर ते बाजूचं पीठ सगळं निघून जाईल आणि बाजूला चुरा चुरा नि होईल. त्यामुळे बघा अगदी आपण या तेलामध्ये सोडल्यावर जास्त चुरा नाही निघत आहे, त्यामुळे एकदम घट्टसर असं आपण पीठ भिजवून घ्यायचं जसं मी तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे.
तर बघा मस्त असे एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर परतून दुसऱ्या साईडने फ्राय करायचे. तर वाटतायत ना एकदम जसे स्टॉलवरती वर मिळतात तसेच आपण वडे बनवलेल्यासारखे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि मस्त असा कलर येईपर्यंत आपण हे फ्राय करून घेतलेले आहेत, खूप छान दिसत आहेत बघा. जेवढे दिसायला सुंदर आहेत तेवढे चवीला एकदम अप्रतिम असे आपले वडे झालेले आहेत. तर बनवा फटाफट, एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर वडे आपले तयार झालेले आहेत. तर इथे मी पाव घेतलेले आहेत, पावमधून कट करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण जी सुकी चटणी बनवून घेतली होती ती लाल चटणी घालायची आहे. तर बघा टेक्स्चरच किती सुंदर आलं आहे आणि ही चटणी तुम्ही बनवून फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा वडापाव खायचं मन होईल तर फटकन बनवून काढून खाऊ शकता. पावावरती खूप सारी आपण ही चटणी लावून घ्यायची आहे, खूप छान लागते. ही चटणी असल्यानंतर लाल तिखट गोड चटणीची गरजच नाही आहे, फक्त या चटणीनेच आपल्या वडापावला खूप छान टेस्ट येणार आहे. आणि पा चटणी लावून झाल्यानंतर यामध्ये आपण हा वडा ठेवणार आहोत. बघा वाटतं ना सेम टू सेम स्टॉलवरती मिळतात असं वडा. तर एक एक वडा आपण ठेवून घेणार आहोत दोन्ही पावावरती आणि वरून आपण ठेवणार आहोत मिरची. मिरचीशिवाय तर वडापाव पूर्णच होऊ शकत नाही. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि गरमागरम हे वडे एकदा बनवून खाऊन बघा, अप्रतिम लागतात. तर मी तुम्हाला सगळं सिक्रेट सांगितलेलं आहे, तर झटपट बनवा आणि एन्जॉय करा. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही रेसिपीचा आनंद घेता येईल. गरमागरम असे मुंबईचे फेमस वडापाव. तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, बघा किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. वडापावची भाजी किती सुंदर झाली बघा आणि एकदम बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर झटपट बनवा आणि गरमागरम सर्व करा.